धानोरा गुरव ते वाढोणा रामनाथ या 21 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे 17 कोटी रुपये खर्चून डांबरीकरण करण्यात आले होते. मात्र अवघ्या एका वर्षातच आणि पहिल्याच पावसात या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. अनेक ठिकाणी रस्ता उखडल्याने आणि खड्डे पडल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाच्या गुणवत्तेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाढलेली झाडे व झुडपे यामुळे रस्ता अरुंद दिसतोय. त्यामुळे अपघाताचा धोका कायम आहे. वळणावर लावलेले रेडियम खांब गवत व झुडपांच्या आड झाकले गेले आहेत. त्यामुळे ते वाहन चालकांच्या नजरेस येत नाहीत. परिणामी सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या रस्त्याचे तीन टप्प्यांमध्ये काम झाले. धानोरा ते नानसावंगी, नानसावंगी ते पापळ आणि पापळ ते वाढोणा जिल्हा सीमा रस्त्याच्या विविध भागांवर, विशेषतः चांदी प्रकल्पाजवळ मोठाले खड्डे पडले असून ते गिट्टी आणि डांबर टाकून फक्त तात्पुरते बुजवण्याचा प्रयत्न केला जातोय. 2012 ते 2022 मध्ये केंद्रीय सडक निधी अंतर्गत या रस्त्यासाठी 16.79 कोटी रुपयांची मंजुरी मिळाली होती. प्रत्यक्ष काम 2022 ते 2023 मध्ये सुरू करण्यात आले, परंतु काम सुरू होऊन अवघ्या एका वर्षातच रस्ता खराब झाला आहे. या रस्त्यावर लहान मोठे पूल, चढउतार आणि खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांना जोडणारा हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा असून या मार्गावर 24 तास वाहतूक सुरू असते. 17 कोटी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला रस्ता इतक्या लवकर खराब कसा झाला? कामाच्या गुणवत्तेची तपासणी कोणी केली? ठेकेदार, अधिकारी आणि विभाग यांची जबाबदारी कोण घेणार? या सर्व प्रश्नांनी प्रशासनाला धारेवर धरले आहे. नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे.